नमस्कार. Ullas App मध्ये navbharat Saksharata कार्यक्रमांतर्गत असाक्षर नोंदणी व Tagging कसे करावे ते आपण पाहणार आहोत. असाक्षर नोंदणी कशी करावी? प्ले स्टोअरमधून डाउनलोड केलेले ullas App open करावे. त्यानंतर फॉर सर्वेवर क्लिक करावे. या ठिकाणी शिक्षकांचा मोबाईल नंबर टाकावा आणि OTP या ठिकाणी टाकावा. त्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करावे. असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे. त्यानंतर असाक्षर नोंदणी करण्यासाठी सर्वेवर क्लिक करावे. या ठिकाणी असाक्षराचे पूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव, असाक्षराच्या आईचे नाव, ॲड्रेस, या माहितीमध्ये आपण नंतरसुद्धा बदल करू शकतो. त्यानंतर असाक्षरांसाठी लर्नर असे निवडायचे आहे आणि स्वयंसेवक असेल तर VTवर VT निवडायचे आहे. त्यानंतर असाक्षरांचे वय, मोबाईल क्रमांक, एका व्यक्तीसाठी एकच मोबाईल क्रमांक वापरता येतो. त्यानंतर जेंडर, दिव्यांग आहे का, आणि या ठिकाणी असाक्षराची एक ओळखपत्र निवडायचे आहे. आधार कार्ड सोडून इतर ओळखपत्र निवडायचे आहे. वोटर ID आपण निवडूया. असाक्षरांचा वोटर ID या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कास्ट, प्रवर्ग आणि व्यवसाय, या ठिकाणी व्यवसाय निवडायचा आहे आणि चेकबॉक्सवर क्लिक करून ॲड डिटेल्सवर क्लिक करावे. या ठिकाणी असाक्षरांची नोंदणी झालेली आहे. स्वयंसेवक व asakshar tagging कसे करावे? या ठिकाणी टॅगवर क्लिक करावे. टॅग, त्यानंतर असाक्षराचे नाव निवडावे. Start tagging. या ठिकाणी असाक्षराचे नाव आणि दुसऱ्या बाजूला स्वयंसेवकाचे नाव दिसत आहे. चेकबॉक्स क्लिक करावे आणि टॅगवर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपल्याला असाक्षर नोंदणी आणि स्वयंसेवकाचे Tagging करता येते. माहितीमध्ये काही बदल असेल तर मॅनेज रेकॉर्डमध्ये आपण तो बदल करू शकतो. धन्यवाद.